नमस्कार. सोलापूरकरांसाठी आजचा दिवस अतिशय आनंदाचा आहे. सोलापूरच्या विमानसेवेला अखेर सुरुवात होत आहे. फ्लाय नाईन्टी वनच्या वतीने आजपासून गोव्यासाठी तिकीट विक्री ऑनलाईन पोर्टलवरती सुरू झालेली आहे. यासाठी मी महाराष्ट्राचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर केंद्रीय हवाई राज्यमंत्री ज्यांचा या विमानसेवेसाठी विशेष पुढाकार राहिला असे श्रीयुत मुरलीधर अण्णा मोहोळ, सोलापूरचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब यांचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो. यांनी सातत्याने या विमानसेवेला लवकर सुरुवात व्हावी यासाठी शासन स्तरावरती जे काही अडचणी होत्या त्या दूर करण्यासाठी यांनी प्रयत्न केले. अक्कलकोटचे आमदार तथा तत्कालीन भाजपा जिल्हाध्यक्ष आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांचेही मी आभार मानतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.